तब्येत खराब, आईला बरं वाटत नाही आहे आणि तिकडं कोमलताईला दवाखान्यात नेलेलं आहे. मग जायचं का नाही जायचं?
नाही ना. हां.
जर आता जे फिक्स होईल, आता मुलगा होते का मुलगी होते, सिजर होते का नॉर्मल होते, तर ते. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं आई आहे आणि राधिकासोबत आणि मी पण आहे. तर आजचा व्हिडिओ असा सेल्फी कॅमेऱ्यामध्येच घेत आहे. चला म्हटलं एक शूट घेते आणि सर्व व्यवस्थित बोलता येत त्याच्या हिशोबानं. तर आई आहे इकडं. आईचं थोडंसं कालच्यासारखंच मूड जे आहे थोडंसं डाऊनच आहे, कारण तब्येत जी आहे पूर्ण सायलेंटच आहे. म्हणजे ताप जे आहे थोडासा कमी झालेला आहे आणि गोळ्या चालू आहे आईला. पाहिलं असेल तर मी एकदम नर्वस वाटत आहे. थोडंसं बरं लागते का नाही आता?
आता कायच बरं लागू राहिलं अजून, तापच आहे. आता गोळ्या घेणं सुरू आहे आता.
तर असं आहे इकडे परिस्थिती चालू आहे. आईची तब्येत खराब आहे थोडीशी आणि गोळ्या चालू आहे. थोडंसं तरी कालच्यापेक्षा बरं आहे. आणि राधिका आहे सोबत, कारण ती पण करू लागत आहे सकाळपासून. आईचं का आता जे काम आहे सर्व किचनचे राधिकाकडे येऊन पडलेलं आहे. आणि आता कसं होतं, दोघेजणी करत होते, पण आईचं थोडंसं तब्येत खराब असल्यामुळे राधिका करत आहे. आणि माझं पण थोडंसं जे आहे कामावर जाण्याचं, तर ते पण राधिकालाच सगळे सगळे डबा वगैरे करून द्यावं लागत आहे. आणि आज असा मित्रांनो, आता जवळपास वाजत आलेले आहे 10:45 आणि या टायमाला हा शूट घेत आहे. तुम्ही म्हणसाल की बा हे काय आहे, तर काय करावं आता, तर सकाळपासून तर तसा टाईमच तसा असतो, त्याच्यामुळे आम्हाला संध्याकाळी शूट घ्यावं लागते आरामशीर. आणि बाकी जे असतात बाजूला TV वगैरे चालू राहतात किंवा मग गाणे असतात, त्याचा पण एक प्रॉब्लेम असतो. त्याच्या हिशोबाने संध्याकाळच्या वेळेस म्हटलं चांगला व्यवस्थित व्हिडिओ होते, त्याच्या हिशोबानंच हा व्हिडिओ संध्याकाळचा घेत आहे मी. आणि आईचं इकडे पाहिलं असेल तुम्ही, तब्येत थोडंसं आहे जे कवर होत आहे, म्हणजे गोळ्या वगैरे चालू असल्याच्यानं, कारण ताप आहेच तिला थोडंसं. बरं लागते का नाही आता?
चांगलं वाटतं.
चांगलं म्हणजे तरी चांगलं नाही आहे, थोडंसं ताप आहेच तिला.
आता गोळ्या सुरू आहेत.
आजच्या गोळ्या घेतल्या?
हो.
मग तुला माहिती आहे का नाही?
काय?
फोन आलता का जालन्यावरून?
आलता ना राधाजवळ.
आलता?
हो.
काय सांगत होते?
कोमल नेलं म्हणे आज हॉस्पिटल, नेलं म्हणे आज, पण आता काय माहीत, आता डिलिव्हरी झाली नाही अजून.
तर मित्रांनो असं आहे की नेमकेच थोडंसं बोलणं झालं होतं आईचं की बा कोमलला जे आहे म्हणजेच कुठं
हॉस्पिटल.
हॉस्पिटल.
हॉस्पिटलला नेलेलं आहे.
नेणार होते आज.
तर पाहिलं असेल तुम्ही जे आहे कोमलताई आणि ओमभाई आपले सोबत आज हॉस्पिटलला गेले होते.
हो.
तर त्याच्या हिशोबानंच आजचं म्हटलं थोडंसं सांगा तुम्हाला, कारण आईचं पण थोडंसं ठरलं होतं, फोन आला की बा जावं की नाही जावं, इकडं तब्येत खराब, त्याच्या हिशोबानंच थोडंसं मोबाईल असं घेतो आहे. चालू होतं तयारी, जाऊ की नाही जाऊ. तर
जात लागणच ना.
जाणार आहे.
मग तिची आई येते नाही येत, जाच लागन. सकाळी बसून दे मला.
तू जाणार आहे सोबत?
नाही.
मी नाही जाणार, कारण तुमचं ड्युटीच काम आहे. ड्युटीच काम असल्यामुळे.
तर असं मित्रांनो मला पण जावं लागते कामावरती. आणि आईचं जर झालं, तर आईचं जर झालं तर आई जाणार आहे उद्याला.
टिफिन वगैरे द्यायला लागते सकाळीच.
तर तिकडचं जर झालं तर तिकडचं वगैरे शूट जर आला तर ते येईलच, कारण थोडंसं चालूच आहे, प्रॉब्लेम होणारच आहे तिकडं पण, जायचं की नाही जायचं.
नाही रे, जाच लागन ना.
जाणार आहे का?
मग जावं लागत नाही का?
आणि तिकडून
ते कोण 2-4 दिवसांनी घरी येईन मग मी.
2-4 दिवसानं.
हां.
बरं तिकडं मनीषा वहिनी तिकडं ते जाणार, आज फोन आलता का?
आता आपल्याला काय माहिती जाते का नाही, फोन घेऊन नाही आला त्याचा.
फोन नाही आला का?
जाते का नाही जाते काय सांगा आता, जाईलच.
तर असं आहे मित्रांनो बघा,
येते ना ते बी मग.
थोडंसं मोबाईलवरती घे, तसं घे. तर कसं आहे, अचानकच जे आहे ते काय म्हणतात, थोडंसं आपल्या कोमलताईचं दुखायला लागलं होतं पोट, किंवा मग काय म्हणतात ते,
हो ना, नेलं दवाखान्यात तपासायला असं.
हां, तर ते तारीख कुठली दिली होती आधी?
आधी 21-22 दिली होती, तर ते त्यांनी 3 तारखेपर्यंत सांगितलं आता. तर आता काय माहीत मधात काय होतं आता. आता आजची आहे 26 तारीख.
अच्छा,
आणि नेऊन पाहिलं त्याने आता काय आहे काय नाही, आपल्याला अजून फोनच नाही आला. नेलं म्हणून फोन आला फक्त.
नेलं म्हणून.
हां.
तर आता सर्व कसं आहे, म्हणजे डॉक्टरांनी तारीख दिली होती जवळची, पण तो झाला उशीर.
हां हो. हां.
तर मग बा नेमकं आणखी नाही थोडंसं आता नेमकंच आज दुखत होतं ना, तर मग दवाखान्यात गेले ते आणि दवाखान्यात वगैरे ॲडमिट झालेले आहे.
हो. हां.
तर आता काय होणार आहे आणखी? सिजर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं?
सिजरच सांगितलं.
तर सिजर सांगितलेलं होतं, तर सिजर होणार आहे का नॉर्मल होणार आहे?
ते काय सांगा काय होते तर नॉर्मल व्हावं बिचारे सिजरपेक्षा. तर काय सांगा, पहिलं तिचं सिजर आहे ना, डॉक्टरांनी डबल सिजरच सांगितलं.
हां. तर आता डॉक्टरांनी सिजर सांगितलेलं आहे, पण आता दवाखान्यात गेल्यावर नॉर्मल होते का सिजर होते आणखी समजण्याचं आहे. तर आईचं पण तेच चालू आहे, फोन आला किंवा दवाखान्यात गेलेले आहे कोमलताई, तर मलाही जावं लागणार.
हां, सकाळी जातो ना उद्या मग मी.
तर मग डोक्यात तेच विचार होता, इकडं आईची तब्येत खराब, आईला बरं वाटत नाही आहे आणि तिकडं कोमलताईला दवाखान्यात नेलेलं आहे, मग जायचं का नाही जायचं?
नाही रे बापा, जातो ना.
हां.
इथं बसायचं तिथं बसीन, आता इथं तर झोपूनच राहीन ना मी, तिथं झोपेन तिच्यापाशी 4 दिवस.
हां.
तर असं आहे मित्रांनो.
बरं लागतच आता.
तर होईल, बरं होईल, म्हणजे थोडंसं गोळ्या घेतला तर थोडंसं बरं आहे पहिल्यापेक्षा.
हां. हो.
तर आणखीन थोडंसं उद्यापर्यंत होईल, बरं लागेलच.
हो.
त्याच्यानंतर आईला बसून द्यावं लागणार आहे.
हो.
तर फायनली आता झालेलं आहे आईचं, किंवा मला जावंच लागणार आहे. <clears throat> तेव्हा आई होती समजा, तर आईला कसं 5-6 दिवस राहता आलं त्यावेळेस.
आता नाही राहता येत, पण राधिकाच्या नाही राहता येत.
तर तेच आहे आता किती दिवस म्हणजे आता
मी एकटीच असणार घरी.
तर दवाखान्यात नेलेला आहे, याचा अर्थ कोमलताईची जे डिलिव्हरी होणार आहे त्याच्या हिशोबानंच आता, नाही तर आई जर समजा जर आधी जर माहीत असतं तर राधिका नसती समजा लग्नाच्या आधीची गोष्ट, तर आई तिकडं 5-6 दिवस हमखास राहिली असती.
हां. आधी गेली असती मग.
हां, आधी गेली असती. पण हेच कारण आहे की आता राधिका असल्यामुळे किंवा घरी कोण नसते दुपारला कामावर गेल्यावरती, तर मग सोबत राहण्यासाठी.
हां. राधिका, हां, राधिकाच्या जाण नाही झाला आता माय. आता जातो उद्या मग दिवस.
पण असं इकडं तब्येत नसतानाही करमत नाही आईला की बा मला जायचं आहे, मला जायचं आहे, तेच चालू आहे.
हां.
ते बरं थोडंसं म्हणजे दुपारच्या टायमाला समजलं, तर सकाळी जर माहीत पडलं असतं तर आई आजच गेली असती. असं असतं, करमत नाही,
हां.
मन लागत नाही म्हणजे आईचं पण.
आता नेलं म्हणून माहीत आहे फक्त, पण ते डिलेवरी झाली का शिजर झालं का नाही झालं ते काही माहीत नाही अजून.
तर तेच आहे सांगायचं तुम्हाला, तेच आहे की फायनली आज आता आईचं झालेलं ठरलेलं आहे. माझी तब्येत जरी खराब असली तर बरं लागतं मला, मी जाणार आहे जालन्याला आणि भेट पण होणार आहे, कारण भेटी पण राहिल्या होत्या. काल पाहिलं असेल आजीची भेट राहिली होती, आजीची आठवण यायला लागली होती. नेमकेच आता कोमलताईचं डिलिव्हरीचं आलेलं आहे न्यूज, तर तिकडे पण जाणार आहे आणि सर्वांच्या भेटी आहे. बऱ्याच दिवसापासून आई गेलेली नाही आहे माहेरला जालन्याला, तर आई आज आता उद्या जाणार आहे तिकडं जालन्याला. जाणार ना सर्व?
हो हो, जाणार उद्या.
सर्वांच्या भेटी पण होणार.
हो. आजीची भेट होईल मग.
आजीची भेट होईल.
हो, आजीला बरं वाटत नाही ना.
हां, परीची भेट होईल.
परीची होईल. आता कोमलची डिलिव्हरी समजा सीझर होते काय होते आता ते बी.
तर ते आणखी फिक्स झालेलं नाही आहे.
हो.
जर आता जे फिक्स होईल, आता मुलगा होते का मुलगी होते, सिजर होते का नॉर्मल होते, तर ते आपला व्हिडिओ येणारच आहे पुढचा, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहे.
हो.
जर आपल्या व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल नवीन असेल तर, आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर आपले व्हिडिओ असेच चालू राहणार आहे, तर आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. सर्वांना एक वेळेस सांगशील आपल्या चॅनलला लाईक करा म्हणून,
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. असं आहे मित्रांनो, कॅमेरा पुरा हालत आहे. तर भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या शूटमध्ये. तर नक्की पुन्हा एकदा सांगतो, तर चॅनलला नवीन असाल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा.